Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण माकड आणि मगर ही गोष्ट ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नदीच्या किनारी एक आंब्याचे झाड होते. त्या झाडावर एक माकड राहत होते. एके दिवशी एक मगर नदीच्या पाण्यातून बाहेर आली. तिला शिकार मिळाली नव्हती, म्हणूनच मगरीला खूप भूक लागली होती. मगर माकडाला म्हणाली, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे. भुकेली मगर पाहून माकडाने तिला आंब्याची फळे खायला दिली. रोजच मगर माकडाकडे येऊन आंबे मागू लागली. मगर आणि माकडात मैत्री झाली. ते दोघे चांगले मित्र झाले. एके दिवशी मगरीने काही आंबे आपल्या बायकोसाठी घरी नेले. ती अत्यंत गोड फळे खाल्ल्यावर मगराची बायको त्याला म्हणाली, इतकी गोड फळे खाणाऱ्या माकडाचे हृदय किती गोड असेल नाही का? माकडाचे हृदय मला खाण्यासाठी आणून द्या. असा हट्ट बायकोने धरल्यामुळे मगराचा निरुपाय झाला. मगर निरुपायास्तव या कामासाठी तयार झाला. दुसऱ्या दिवशी मगर माकडाला म्हणाला, प्रिय मित्र, तुला माझ्या बायकोने घरी जेवणासाठी बोलावले आहे. चल आपण घरी जेवायला जाऊ. मगर माकडाला पाठीवर घेऊन घरी जायला निघाली. मगराला राहवले नाही म्हणून त्याने प्रिय मित्राला सांगितले की माझ्या प्रिय पत्नीला तुझे हृदय हवे आहे. म्हणून आपण घरी चाललो आहोत. अत्यंत हुशार असणाऱ्या त्या माकडाने क्षणाचाही विलंब न लावता मगराला सांगितले की अरेरे, माझे हृदय तर झाडावरच आहे. मगर म्हणाला, मग आपण परत झाडाकडे जाऊयात. दोघेही नदीकिनारी पोहोचले. माकड मगराच्या पाठीवरून उतरले आणि झाडावर चढले. सुरक्षित जागी पोहोचल्यावर माकड मगराला म्हणाले, मित्रा, तू विश्वासघातकी आहेस. निघ आता. मगर खजील झाले. त्याने स्वतःचा चांगला मित्र गमावला होता. तात्पर्य, कोणाचाही विश्वासघात करू नये.